बनवणार आहोत उंबराची भाजी. त्यासाठी मी कांदा भाजून घेतलेला आहे, धने भाजून घेतलेले आहेत आणि हे फुटाणे आहेत, खोबरं पण भाजून घेतलेलं आहे, लसूण कच्चा टाकलेला आहे त्यात. आणि हे जे आपल्याला मळायचं आहे ना पीठ, ते उंबरं बनवण्यासाठी त्याच्यात सारण करायचे. त्यात ही हावरी भाजून घेतलेली आहे, हा शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, तिथं कांदा पण त्याच्यात भरायला सारण करायचं, त्याच्यात आपल्याला टाकायचं आहे. तर आता आपण हे पीठ मळून घेऊया. त्याच्यात मीठ, हळद आणि थोडंसं तिखट घालून ते पीठ मळून घ्यायचंय. हे पीठ आपण मळून घेऊया ते उंबरं बनवायला. पीठ एकदम छान मळून झालेलं आहे. आपल्याला याचे उंबरं करून घ्यायचे. तर जे सारण केलेलं आहे ना, कांदा, हवरी, कारळाचा कूट आणि ते याच्यात भरून त्याची उंबरं करायचे. आता हे भाजी फोडणीला टाकायची. त्यासाठी हे केलेला मसाला आहे, कांदा, खोबरं, लसूण, धने भाजून घेतलेला मसाला. हे पहा, गॅसवरती टोप ठेवलेला आहे भाजीला. तर तेल टाकू त्याच्यात. तर हे पहा, आपलं तेल छान तापलेलं आहे. थोडेसे जिरे टाकायचे, कढीपत्ता आहे हा, आणि लसूण फोडणीला टाकायचं ह्या भाजीच्या. भाजी कशी छान होती चवीला. हळद टाकली थोडीशी. तर हे तिखट टाकायचं, जे घरगुती मसाला आहे ना माझा, तो मी टाकणार आहे. लसूण पण छान असा लालसर झाला. एकदम अगदी छान परतलेला आहे मसाला. त्यात मसाला करून घेतलेलं वाटण ते टाकायचे. त्याला जरा वेळ परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. थोडंसं ह्या मसाल्याची चव वाढायपुरतं याच्यात थोडंसं मीठ घालायचं, मग नंतर परत टाकायचं. मसाल्याने अगदी छान असं तेल सोडलेलं आहे. मसाला खूप छान परतून झालेला आहे. तर आपण आता भाजी टाकून घेऊया, पाहिजे तेवढी पाणी टाकून. याच्यावरतून थोडी कोथिंबीर टाकायची कट केलेली, कढीपत्ता, लसूण आपण फोडणीला टाकलेला आहे. हा आपला शेंगदाण्याचा कूट आहे, त्यात मीठ टाकून घेऊया. हे उंबरं करायचे, त्यात भरायला हे सारण करायचं आहे. हा हावरीचा कूट आहे, हा पण थोडासा घ्यायचा आहे आपल्याला शेंगदाण्याच्या कुटामध्ये. आणि हे सगळं मिक्स करताना आहे ना, त्याच्यात तिखट पण टाकायचं थोडंसं.
आतमध्ये पण म्हणजे उमरात भरतो त्याच्यात पण टेस्ट लागली पाहिजे ना तिखट मिठाची. आणि हा कांदा आहे भाजून घेतलेला आहे कट करून, तो पण याच्यात मिक्स करायचा आहे. कट केलेली कोथिंबीर आहे. हे अशा प्रकारे सगळं मिक्स करून आहे ना हे उंबरं करून याच्यात हे सारण भरायचं आतमध्ये. तर हे आपण सारण करून घेतलेलं आहे आणि हे मळलेलं पीठ, तर याचे आपण उंबरं करून घेऊया. असे छोटे छोटे उंडे घेऊन आहे ना त्याचा पातळ वाटी करून घेऊन ते त्याच्यात सारण भरायचे. अशा प्रकारे हे उंबरं आपले तयार होतात. तर हे आपले उंबरं तयार झालेले आहेत. आणि इकडे भाजीला पण उकळी आलेली छानपैकी, त्याच्यावर सुद्धा आलेली अगदी छान अशी. तर आता आपण हे सगळी उंबरं त्याच्यात एक करून सोडून घेऊया. तर पहा आपली भाजी एकदम छान अशी शिजलेली, त्यातली उंबरं पण आपण सोडलेली ती पण अगदी छान शिजलेली इथं, तरी पण एकदम मस्त आलेली. थोडीशी कोथिंबीर वरतून छिडकून घेऊया.